सव्वीस जानेवारीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे सव्वीस जानेवारी आणि आता सकाळची आमची तयारी चालू आहे. आता आमच्या पोराला जायचं सव्वीस जानेवारीला. बघा आमचा सार्थक कसा तयार होते. हॅलो मित्रांनो, बघा आमचा सार्थक आता सकाळातून सकाळी साडेपाचलाच उठलेला आहे. हे बघा इथं <laughs> आहे की नाही, साडेपाचलाच उठला आहे. आता त्याला सव्वीस जानेवारीची तयारी करायची, तर साडेपाचलाच सकाळी उठला आहे. त्याला आता स- त्यांनी डान्समध्ये सहभाग घेतला आहे सव्वीस जानेवारीच्या, आणि चिपळा वादायचं त्याला काम दिलेलं आहे. म्हणजे चिपळा वादक झालेला आहे त्याच्यात. तर आता सकाळी उठून तयार झालेलं आहे, त्याचं पाणी तापायला ठेवलेलं आहे. हे बघा त्याच्यासाठी चिपळे पिळे घेतलेत, हे चिपळे दिसते आणि व्हाईट ड्रेस घेतला आहे त्याला. घेतला आहे ड्रेस तुला? हां, सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. बोल बोल,
सव्वीस जानेवारीच्या
इकडे इकडे आहे बघून बोल.
सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा.
सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा देतोय तुम्हाला. आता थोड्याच वेळात त्याला निघायला लागणार आहे. तर आम्ही सकाळी लवकरच उठलो होतो, कारण म्हणलं याची तयारी करायची म्हणून साडेपाचलाच अलार्म लावला होता. आता त्याचा ड्रेस पण दाखवतो तुम्हाला. बघा हा त्याचा ड्रेस आहे, हा व्हाईट ड्रेस घेतलेला आहे त्याला, मस्त एकदम घेतलेला आहे ड्रेस. हा बघा, आता हा ड्रेस घालून त्याची तयारी करायची आम्हाला. आता त्याला आंघोळीला पाठवायचं लवकरच. बघा हा व्लॉग शेवट पण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ए सार्थक, पाणी तापून झाले बाळा तुझं, घ्या आंघोळ करून आता. चला आता आमचा तयार झालेला आहे सार्थक. बघा कसा दिसतोय, दाखवा अजून बाळा. आहे का? आता सव्वीस जानेवारीची तयारी झालेली आहे पूर्ण. आता याचं डान्सचा कार्यक्रम चालू होणार आहे, थोड्याच वेळात हा निघणार आहे. सगळ्यांना म्हणा सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा.
सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा.
जा. हॅलो मित्रांनो, व्लॉगच्या पुढच्या भागात स्वागत आहे तुमचं. आज सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारीच्या प्रथमतः सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. तर सकाळचा व्लॉगमध्ये तुमच्या पहिल्या भागात तुम्ही पाहिला असेल, सकाळी आम्ही साडेपाचला उठलो होतो. आमच्या पोराची सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम होता शाळेत, तर त्याला आज चिपळ्या वादनाचं काम दिलं होतं, अं, विठ्ठला रुक विठ्ठल रुक्मिणी शेजारी. तर त्याचीच आम्ही तयारी केली होती. तर सकाळी त्याला काल ड्रेस देऊन घेऊन दिला त्याच्या मामाने, चिपळ्या भाड्याने घेतल्या. अं, तिथून पुढं मग त्याची तयारी केली, मग त्याला शाळेत पाठवला. तिथून पुढं तो कार्यक्रम व्यवस्थित झाला. आर- एक दीड तास चालला होता कार्यक्रम. खूप छान प्रकारे असा कार्यक्रम झाला. आणि एक विशेष म्हणजे माझे तीन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तुमचं भरभरून प्रेम भेटलं आणि माझ्या चॅनलला असंच सहकार्य करत राहा. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.